Three Cheers च्या गणपती विशेष एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आहे स्नेहल बरोबर. गौरी गणपती निमित्त स्नेहलनी केलाय एक विशेष पदार्थ. काय आहे तो पदार्थ?
भक्ती, गणपती बाप्पा जितका सगळ्यांच्या आवडीचा आहे तितक्याच गौरी किंवा मराठवाडा विदर्भात त्यांना महालक्ष्मी या नावाने संबोधलं जातं.
हो हो हो
त्या सुद्धा खूप लाडाच्या, खूप प्रेमाच्या असतात. कारण तुला माहिती असेल, गौरी किंवा महालक्ष्मी या म्हणजे घरच्या लेकी मानल्या जातात आणि लेक माहेरपणाला येते तीन दिवसांसाठी.
हो अगदीच. हो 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 अगदीच.
तर सगळ्या घरातल्या आया बाया, संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन गौरींचं, महालक्ष्मींचं स्वागत करतं.
तिच्या स्वागताला.
महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रांतात त्यांच्या स्वागताच्या वेगवेगळ्या प्रथा आहेत, त्यांच्या आवडीचे वेगवेगळे पदार्थ केले जातात.
हो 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 हो.
माझं सासर अमरावती आहे विदर्भातलं.
अच्छा अच्छा.
तर माझ्या सासरी महालक्ष्मींचा सण हा अतिशय मोठ्या प्रमाणात आणि दिमाखात आणि अतिशय जोरदारपणे साजरा केला जातो.
हो हो
तर त्यामुळे महालक्ष्मींच्या स्वागतासाठी आणि महालक्ष्मींच्या जेवणासाठी त्यांच्या महाप्रसादात पदार्थांची अगदी लयलूट असते. तर त्यातला एक महत्त्वाचा पदार्थ आज मी तुम्हाला करून दाखवते, ज्याचं नाव आहे आंबील.
हो हो. अच्छा.
महालक्ष्मीच्या प्रसादात आंबील या पदार्थाला अतिशय मानाचं स्थान असतं.
ओके.
तर आपल्याला साधारणपणे आपण समाजात पण बघतो की जे मुलगे असतात, बॉईज असतात, त्यांना गोड पदार्थ जास्त आवडतात आणि ज्या मुली असतात त्यांना चटपटीत आणि तिखट पदार्थ जास्त आवडतात.
हम्म. हो हो. <laughs> त्यांना तिखट पदार्थ, तिखट पदार्थ. बरोबर.
तर गणपती बाप्पाला मोदक आवडतात, लाडू आवडतात, पण त्याची बहीण म्हणा किंवा आई म्हणा, ती असलेली महालक्ष्मी, तिला आवडते आंबील.
ओके. ओके.
आणि आंबील असते आंबट चटपटीत स्वादाची.
अच्छा.
तर आज आपण बघणार आहोत ती आंबील कशी करायची ते.
ओके. पण प्रांतावाईज बघायला गेलं किंवा एकूणच एकूणच बघायला गेलं तर महालक्ष्म्यांचं किती वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. म्हणजे कोकणस्थांमध्ये घावन घाटलं केलं जातं, खडाच्या गौरी असतात आणि पुरणपोळी असते काही ठिकाणी.
अगदी अगदी अगदी.
इतके वेगवेगळे पदार्थ या गौरी गणपतीच्या निमित्ताने बघायला येतात. त्यातलाच हा आंबील हा एक वेगळा पदार्थ आहे, तो तो छान पद्धतीने दाखवणार आहेस आम्हाला कसा करायचा ते.
सो आता आपण बघूयात महालक्ष्मींच्या प्रसादातली ज्वारीची आंबील कशी करायची ते.
येस. सो ज्वारीची आंबील कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
मी सगळं साहित्य दाखवतेय. साहित्य दाखवताना मला त्यात काही डिटेल गोष्टी सांगाव्या लागतील. पहिल्यांदा हे जे तुम्हाला दिसतंय की हा आहे ज्वारीचा रवा किंवा दलिया कसा म्हणतो आपण, दलिया तुम्हाला माहिती असेल तशा प्रकारचा.
हो हो हो.
याच्यासाठी मी साधारणपणे एक दीड वाटी ज्वारी अर्धा ते एक तास भिजवली पाण्यात आणि त्यानंतर ती पाण्यातनं निथळली पूर्णपणे आणि मिक्सरवर पल्स मोडवर फिरवली आणि मग ती सुती कापडावरती वाळत घालायची, नंतर पाखडून घ्यायची, कोंडा सगळा काढून टाकायचा त्यातला, म्हणजे एक चार पाच तास सुकू द्यायचा आणि मग पाखडलं, कोंडा काढून टाकला.
ओके. अच्छा. अच्छा.
आणि हे एकदम तुम्हाला दिसतंय का की अगदी पीठ नाहीये केलेलं मी, असं जाडसर रव्यासारखं, जाड रवा कसा असतो साधारण तसं ठेवलेलं आहे.
हो हो, जाडसर आहे. हो. हो.
ही जी वाटी आहे ही साधारण अर्धी वाटी, हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी ज्वारीचा रवा किंवा दलिया म्हणा, तर हे जे आहे तेवढंच साधारणपणे ताक घेऊन मी अर्धा ते एक तास आधी हे भिजवलेलं आहे, कारण अर्थात आंबील नाव आहे तर ते आंबटपणा त्याच्यात येण्यासाठी तुम्हाला दिसतंय, तर असं त्याच्यात हे भिजवलेलं आहे.
हो हो.
ज्वारीच्या कण्या पण म्हणू शकता तुम्ही.
ओके.
आता मी बाकीचं साहित्य सांगते. याला तुपाची फोडणी असते किंवा काही जण नुसतं पाण्यात पण शिजवतात. तुमच्या घरची काय पद्धत आहे त्यानुसार मी आज तुपाच्या फोडणीतलं तुम्हाला दाखवणार आहे.
अच्छा.
जिरं लागणार आहे आपल्याला, हिंग लागणार आहे, कढीपत्ता आणि खोबऱ्याचे काप आहेत आणि आलं मिरचीचा ठेचा आहे आणि नंतर वरून घालायला कोथिंबीर अर्थात असणार आहे.
ओके.
प्रसादाची आंबील तयार झाल्यानंतर विदर्भात अशी पद्धत आहे की त्याच्यात दूध दुधात कालवलेला विरघळलेला गूळ घालून ते दूध दूध गूळ मिश्रित मिश्रण वर घेऊन ते खातात. आणि काही जणांना ते नाही आवडत गोड, तर काही जण अशी फोडणीची किंवा ताकातली जी आंबटसर चवीची तशी खातात. आता तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला कसं आवडतं तसं तुम्ही खाऊ शकता.
ओके. आपण दोन्ही पद्धती बघणार आहोत.
आपण दोन्ही पद्धती बघणार आहोत. येस, खाताना आपण दोन्ही पद्धतीची टेस्ट कशी लागते ते पाहणार आहोत.
ओके.
तर आता आपण जाऊयात आंबील करायला.
ओके. ओके.
आंबील करण्यासाठी नेहमी जाड बुडाचं पातेलं किंवा कढई घ्यावं लागतं. ज्वारी आहे, शिजायला वेळ लागतो, तर खालनं लागू वगैरे शकते, त्यामुळे शक्यतो जाड बुडाचं घ्या जे काही घ्याल.
ओके.
गरम करायला ठेवलंय, आपल्याला गरम पाणी पण लागणार आहे, त्यामुळे मी पाण्याचं आधण पण ठेवलेलं आहे जेणेकरून पटकन शिजेल आंबील, म्हणून गरम पाणी घालते. तुपाची फोडणी देते. काही जण डायरेक्ट पाण्यात आलं मिरचीची पेस्ट टाकून पण शिजवतात, तर तुम्हाला कसं आवडतं तशा प्रकारे करा. आमच्या घरी तशाही पद्धतीने करतात, पाण्यात शिजवूनही करतात. अर्थात तुपाची टेस्ट छान येते, त्यामुळे मी अशा पद्धतीने दाखवते. झालं की मी आधी खोबऱ्याचे काप थोडेसे त्याच्यात गोल्डन करून घेते. साधारणपणे आता आपण एक वाटीभर ज्वारीचा रवा काढलाय, तर एक अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचे काप मी घेतलेले आहेत. थोडेसे लालसर होईपर्यंत आपण ते फ्राय करतोय. हे काढते, छान लाल काप व्हायला लागलेले, तर आता मी तुपात आता मी जिरं टाकते, कढीपत्ता घालायचा, आलं मिरचीचा ठेचा किंवा पेस्ट, याच्याऐवजी तुम्ही आलं किसून आणि मिरचीचे नुसते तुकडे करून तुम्हाला ठेचा नको असेल तर तुम्ही तसं पण घालू शकता. हे छान मिळून येतो म्हणून मी ठेचा घालते. थोडीशी आपण याच्यात एक अर्धा चमचा हळद टाकणार आहे. हिंग टाकूयात छान, पाव चमचा हिंग साधारणपणे.
खमंग छान आला सुगंध याचा.
मसाला हम्म मुख्य आलं मिरचीची खमंग चव येणं हे त्याची चव आणि आंबट चव, आंबील नावानुसार आंबटसर चवीचं असतं हे.
मेन त्याची चवच. ओके. ओके.
तर आता भक्ती हे फ्राय झालेलं आहे चांगलं. तर आपण जे भिजवलेलं होतं ताक आणि ज्वारीचा रवा काढलेला, हे सगळं आता मी इथं ह्याच्यात ओततीये.
हम्म, हम्म.
आता पाण्याला छान उकळी आलेली आहे, तर तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवा त्यानुसार पाणी घालायचं असतं, अंदाजेच असतं पाणी. तर तुम्हाला कसं आवडेल, किती कितपत पातळ कितपत घट्ट अशा ह्याने, पण अर्थात गरम गरम पाणी घालावं, ज्वारी शिजायला सोपी जाते, तर मी गरम पाणी घालते.
अच्छा. ओके.
झाल्यानंतर
साधारण आपण दीड वाटी वगैरे पाणी घातलं का?
हो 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 सहज टाकलं आपण, एक ते दीड वाटी पाणी टाकलं. आणि जे मगाशी आपण खरपूस तळलेले तुपात तळलेले जे काप होते ते मी टाकतेय.
अच्छा, हे शिजतानाच त्याच्यात घालायचं.
शिजतानाच त्याच्यात टाकायचे, असं क्रंची छान शिजल्यानंतर ते.
ओके.
ऑफकोर्स आता मी याच्यात मीठ टाकते आणि याच्यावर झाकण ठेवून हे जरा चांगलं शिजू द्यावं लागतं. अधनमधनं अर्थात हलवत राहायचं कारण खाली लागू शकतं.
लागू नये म्हणून.
मीठ आणि थोडीशी चवीपुरती आपण साखर पण टाकणार आहोत, खूप नाही, गोड नाही करायचं, थोडीशी चव मोडण्यापुरती, आंबट चव मोडण्यापुरती साखर आपण त्याच्यात टाकणार आहे.
हम्म, हम्म.
साधारण एक दीड चमचा साखर मी टाकली. आता आपली आंबील आपण
शिजू दे.
शिजू देऊयात. आपण आता हे शिजण्यासाठी याच्यावर मी झाकण ठेवून देते. अर्थात अधूनमधून हलवायचे झाकण जरी, आणि खूप खालचा गॅस खूप मोठा नाही ठेवलेला, मध्यम आचेवरती मी ठेवलेला आहे, अधनमधनं हलवत राहायचं. आंबील शिजतीये, ज्वारी आहे त्यामुळं वेळ तर लागतोच, तर छान सुगंध पसरायला लागलाय, पण अजून शिजायची आहे, शिजण्याची प्रोसेस चालू आहे. अधनमधनं हलवत राहायचं, नाहीतर मग खाली लागू शकते.
तो साधारण एक दहा मिनिटानंतर
येस, तर थोडा वेळ लागतो. वर्षातनं एकदा येणारे महालक्ष्म्यांसाठीचा पदार्थ आहे, तर त्याला वेळ आणि कष्ट पण तसेच लागणार आहेत.
शिजायला ना तेवढेच लागतात.
चविष्ट होण्यासाठी आपल्याला वेळ तेवढा द्यावा लागणार आहे, कारण ती छान शिजणं आवश्यक आहे. तर अजून एक पाच ते सात मिनिटं लागतील असा माझा अंदाज.
भक्ती, तू बघू शकतेस की आता आपली आंबील शिजून तयार आहे. आंबील शिजायला तसा वेळ लागतो. ही आंबील शिजण्यासाठी आपल्याला साधारणपणे एक चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं लागली, कारण यातला आपण जो ज्वारीचा रवा काढला होता ना, त्याचा अगदी कण न कण, दाणा न दाणा शिजला पाहिजे. आणि तू बघतीस आता अशी किंचित पातळ आहे, तेव्हाच आपण गॅस बंद करतोय, कारण जशी थंड होईल तशी तशी ही आळत जाते, घट्ट होत जाते. आणि बाकी तुमच्या आवडीवरती आहे, जसा उपमा किंवा भगर काही जणांना थोडा थोडी मोकळी आवडते आणि काही जणांना मऊ आवडते. तर तुम्हाला कशा प्रकारे आंबील आवडते तशा प्रकारे तुम्ही त्याच्यात पाण्याचं प्रमाण ठेवू शकता. मात्र त्यातला कण ना कण शिजला पाहिजे एवढं मात्र नक्की लक्षात ठेवा.
तो आंबील तयार आहे आपली आणि इतका छान घमघमाट सुटलाय. वेळ लागला ती करायला, साहजिकच तो वेळ लागणारच होता, कारण तशीच तयारी आहे आणि तसं ते शिजायला वेळ लागतो त्यामुळे. येस, सो च हो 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 अगदीच उत्सुकता खूप वाढली, चव कशी आहे त्याची.
पण त्यामुळे उत्सुकता वाढली की चव कशी असणार आहे. <laughs>
सो चव बघायला हवी आधी.
मी तुला आता वाढते बघते.
येस.
जसं जसं वेळ जाईल ना तसं तसं हे घट्ट पण आळत जातं.
अच्छा.
मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे एक तर ही अशी फोडणीची आंबील ही अशी नुसती सुद्धा खातात आणि माझ्या समोर हे जे आहे याच्यात मी दूध आणि गूळ कालवलेलं आहे.
ओके.
तर मी तुला बघते असं म्हणेन की तू आधी नुसती आंबील टेस्ट करून बघ आणि त्यानंतर वरती दूध गूळ घालून जसं विदर्भात खाल्लं जातं त्याही पद्धतीने तू टेस्ट करून बघ.
ओके. ओके. ओके.
ही अतिशय पारंपरिक रेसिपी आहे आणि माझ्या सासूबाई सौ अनिता शिरोडकर यांच्याकडून मी शिकलेली आहे.
अच्छा. हो हो.
तर कसं असतं, काही पदार्थ असे असतात की जे जुन्या लोकांनी वर्षानुवर्ष करून त्याची रेसिपी ठरलेली असते आणि त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय हे होणं शक्य नसतं.
हो हो. अगदी अगदी. हो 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 हो. म्हणजे मला सांगायला आवडेल की आम्ही हा पदार्थ करत असताना काकूंचं लक्ष होतं की तो बरोबर शिजलाय का आणि बरोबर होतोय का. शिवाय त्याच्यात वा म्हणजे सुगंध जो येत होता ना, त्यावरनं त्यांनी आपल्याला सांगितलं ना की झालाय, गॅस बंद कर.
येस,
म्हणजे इतकं या लोकांचं बारीक लक्ष असतं आणि तो एक चव त्यांना माहिती असते की कधी सुगंध आल्यावर कधी गॅस बंद करायचा.
अगदी
सो मला हे फार छान वाटलं की दुसऱ्या खोलीतनं त्यांनी हे सांगणं आणि आपल्या पदार्थाशी इतका कनेक्ट असणं, हे या निमित्ताने देवीने किती त्यांना अन्नपूर्णेचं वरदान दिलंय असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही.
असणं. अगदी अगदी. प्रत्यक्ष न करता न बघता नुसत्या वासावरून आणि दिसण्यावरून ते झालंय का नाही हे सांगा.
हो हो, वासावरून नक्की नक्की
आणि काही पदार्थ असे असतात की खरोखर आपल्या घरातल्या ज्येष्ठांचा सल्ला त्यासाठी घ्यावा आणि तरच ते चांगले होतात आणि सुधारणेला आपल्याला पण वाव असतो.
नक्की. हो हो, नक्की. हो हो, नक्कीच.
तर भक्ती तू बघ आणि तुला कशी वाटते आंबील मला नक्की सांग.
हं. हो
गरम आहे तर थोडंसं सावकाश खा.
हो. मस्त आंबट एक त्याला चव आली आहे आणि नारळ जो लागतोय तोंडाला तो असा क्रंच आलाय, तिखट मस्त थोडीशी आणि मस्त झाली आहे. म्हणजे दलिया आपण खातो त्याच टाईपचं आहे, पण आहे जास्त पौष्टिक.
आपण जे ओट्स वगैरे आजकाल खातो, व्हेजिटेबल ओट्स वगैरे, तर त्याची साधारण कन्सिस्टन्सी कशी असते तशाच कन्सिस्टन्सी.
हम्म, हम्म. तशीच कन्सिस्टन्सी.
आणि अतिशय आपलं ज्वारी हे आपलं अतिशय भारतीय धान्य, मिलेट्स ज्याला आपण म्हणतो, त्याची पोषण मूल्य वेगळी आहे.
हो
शिवाय त्याच्यात दही, खोबरं हे सगळं असतं.
हो, नक्कीच.
तर तुला मी एक घास थोडंसं दूध आणि गुळाचं पण देऊन खाऊन बघतेस तू?
हो, चालेल चालेल.
मी थोडंसं ओतते तुझ्या ह्याच्यावरती अगदी.
थोडंसं गोडसर लागेल ना मग, आंबटपणा थोडा कमी होईल.
हां, हो हो, किंचित गोड कमी होईल. तर ही अर्थात पर्सनल चॉईस आहे. काही जण अशीही खातात, पण काही जण अगदी आवर्जून वर दूध गुळ घेऊनच खातात. त्याच्यातही आपण चवीसाठी साखर टाकलेलीच आहे, अजिबात बिनसाखरेचं नाहीये केलेलं, पण दूध गुळ टाकल्यावर अजून थोडी गोडवा वाढेल त्याचा.
हो हो. गुळाची एक छान चव आल्यामुळे ते इतकं अजून छान लागतंय. एक थोडीशी आंबट, एक गोड, मग परत क्रंच, हे सगळं इतकं क्लास लागतंय. मला स्वतःला आवडलं. मला नुसती आंबीलही आवडली आणि गुळाची पण आवडली.
गुळवाली पण अगदी. हम्म. तूप तूप घेऊन पण खाता येतं वरती.
तर तुम्ही ऐकताय ना, काकू सांगतायत की तूप घेऊन पण खाता येतं, म्हणजे दुसऱ्या खोलीतनं किती लक्ष आहे की सुनेने आपल्या तूप घातलंय का.
<laughs>
पण ठीक आहे, मी मीच तिला म्हटलं की तूप नको, पण तूप घालूनही खाता येतं आणि असंही खाता येतं. मला खरंच काकूंचं कौतुक वाटतंय, किती बारीक लक्ष आहे त्यांचं आपला पदार्थ चांगला लोकांपर्यंत पोहोचावा याच्यासाठी.
पोचायला
खरंच म्हणजे गूळ घालून ही आंबील छान लागेलच, तूप घालूनही लागेल आणि अशीही लागेल. अगदी परिपूर्ण अशी पोटभरीची अशी आंबील आहे.
अगदी पोटभरीची आहे.
येस येस, मला स्वतःला आजचा एपिसोड करून खूप छान वाटलं. म्हणजे अन्नपूर्णेच्या घरी आले आणि मेन काकूंचं जे काही एक पाठबळ आहे, म्हणजे एक अन्नपूर्णेचा आशीर्वाद असतो आपण घराला म्हणतो, तसं काकूंच्या नकळत का होईना आपल्याला या एपिसोडसाठी आशीर्वाद मिळाला. मला त्यामुळे खूप भरून येते आणि इतकी छान रेसिपी तू शिकवलीस, खाऊ घातलीस.
अगदी भक्ती. आणि हे सगळं जे काही आहे ना, मी जर अमरावतीत लग्न करून गेले नसतं तर मला या गोष्टी कधी कळल्याच नसता.
अगदीच अगदीच.
तर आपण आपल्या आपला देश आणि आपला महाराष्ट्र इतका समृद्ध आहे आणि तुम्ही जितक्या नवीन गोष्टी शिकाल तितक्या कमी आहेत.
हो हो,
म्हणजे आपलेच पदार्थ करता करता मला वाटत नाही की आपल्याला आयुष्य पुरेल.
नक्कीच नक्कीच.
अगदी आजचं जे महालक्ष्मीच्या जेवणातली मी तुला आंबील दाखवली, तर आमच्याकडे महालक्ष्म्यांच्या जेवणाचा अतिशय महाप्रसादाचा बेत असतो. अर्थात पुरणपोळी असते, कढी असते, पालकाची डाळभाजी असते, कोहळ्याची म्हणजे लाल भोपळ्याची बाखरभाजी असते, कढी असते, त्याच्यानंतर पाच ते सात प्रकारची भजी, पाच ते सात प्रकारच्या कोशिंबिरी, चटणी, ठेचा, अगदी पोळ्या सुद्धा आमच्याकडे साखरेची पोळी, गुळाची पोळी, सांज्याची पोळी, अशा वेगवेगळ्या पोळ्या सुद्धा, एवढे प्रकार असतात.
हो, ती तर तुझी सिग्नेचर आहे. बर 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 एवढे प्रकार असतात.
म्हणजे महालक्ष्मीचा सण हा जणू काही दिवाळी असते विदर्भात, आणि त्यात आंबील हे अतिशय महत्वाचं, अतिशय महत्वाचं.
वा. हो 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 हो. म्हणजे या निमित्ताने तू जे सांगतेस ते व्हिडिओच्या रूपाने सेव्ह होणार आहे, याचा सगळ्यात जास्त आनंद मला आहे. म्हणजे लोकांपर्यंत तर ते वेगळ्या माध्यमातून.
अगदी हे आपलं हेरिटेज आहे, हा आपला वारसा आहे, आपला वारसा आहे,
अगदीच अगदीच. तो तुझ्या घराचा जो वारसा आहे तो माझ्याकडे आज व्हिडिओच्या रूपाने सेव्ह झाला, याच्यापेक्षा दुसरं माझं भाग्य काय असू शकतं.
आलेला आहे, आलेला आहे.
तो मला स्वतःला खूप छान आनंद झाला आणि thank you so much, तू माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालीस, काकू अप्रत्यक्षपणे सहभागी झाल्या त्याबद्दल.
अगदी हो, अगदी त्यांचे आशीर्वाद असल्याशिवाय घरातल्या मोठ्यांचे शक्य नाहीत या गोष्टी.
नक्कीच नक्कीच. सो तुम्ही हा एपिसोड बघा, तुम्ही तुमच्या महागौरींसाठी, महालक्ष्मींसाठी, गौरींसाठी काय काय पदार्थ करता हे मला कमेंटमध्ये सांगा.
आशीर्वाद.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत three cheers.
Three cheers.